श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीच्या प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या आहे मोहिनी एकादशी या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात शास्त्रात मोहिनी एकादशीचं व्रत श्रेष्ठ मानलं जातं या दिवशी भगवान श्रीहरिविष्णूंनी मोहिनी रूपाचं रूप धारण करून राक्षसांचा वध केल्याचं सांगितलं जातं मोहिनी एकादशीचं व्रत केल्यामुळे व्यक्तीची सर्व पापं धुतली जातात आणि व्यक्तीला शत्रूवर विजय प्राप्त करता येतो असं म्हणतात एवढंच नाही तर एकादशीचं व्रत केल्याने कुटुंबात सुख शांती कायम राहते आणि व्यक्तीला धन ऐश्वर्या आणि बुद्धी प्राप्त होते एकादशीचा उपवास करणाऱ्यांनी कोणाचाही राग करू नये एकादशी केल्याने आरोग्य निरोगी राहतं आणि व्यक्तीची सर्व दुःख दूर होतात सर्व पापांपासून देखील आपल्याला मुक्ती मिळत असते आता या एकादशी तिथी ही आठ मे रोजी आहे आपण आठ मे रोजी उपवास किंवा व्रत करायचा आहे आता या दिवशी आपल्याला अगदी उपवास व्रत करणे शक्य नसेल तर आपण या दिवशी फक्त उपाय व सेवा केला तरी पण चालतील भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी संकटे असतात आणि ते काही केल्या नाव घेत आता संकट येणार नाहीत असं तर होणार नाही पण संकटाचा प्रभाव आपण नक्कीच कमी करू शकतो तसेच आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसं फळ हे काही केल्या मिळत नाही मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्या आयुष्यातील दुःख दरिद्र गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका आता उद्या आहे एकादशी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपण आपले दोन हात जोडायचे आहेत आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे त्यानंतर ना दोन्ही हात चेहऱ्यावरून फिरवायचे आहेत आता या दिवशी आपण घराची शुद्धी करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा नकारात्मक बोलत असतो तर घराची शुद्धी केल्यामुळे आपण त्यानंतर जी काही पूजा करतो सेवा करतो तर त्या पूजेचे सेवेचे फळ आपल्याला मिळत असतं थोडंसं पाणी घ्यायचं आहे घरामध्ये गंगाजल असेल तर त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून चिमटभर हळद टाकायची आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे बेडरूममध्ये हॉलमध्ये किचनमध्ये हे पाणी शिंपडावं तसंच आपण या दिवशी उंबरट्याचं लेपन देखील करायचं आहे आपण हळद घ्यायची आहे हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे गुलाबजल गंगाजल देखील टाकू शकतात तसेच या एक कापराची देखील कुस्करून टाकायची आहे आणि याने उंबट्याचे लेपन करायचं आहे उंबट्याचे लेपन केल्यामुळे ले कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो आता उंबरट्याचं लेपन करून झाल्यानंतर मुख्य दरवाज्यावरती देखील या दिवशी स्वस्तिक काढायचं आहे आता भगवान श्री विष्णूंची पूजा करायची आहे आणि भगवान विष्णूंचा फोटो असेल असे नाही तर प्रत्येकांकडे बाळकृष्णांची मूर्तीही असतेच बाळकृष्णाने बाळकृष्ण यांना या दिवशी अभिषेक घालून आवडीच्या ज्या काही वस्तू आहेत तर त्यात सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्यात मग अगदी तुळशीपत्र असेल किंवा पिवळ्या रंगाची फळे असतील पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती देखील त्यांना अर्पण करायची आहेत आता या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहेत की ज्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही नक्कीच दूर होईल तसेच कोणताही आजार असेल तर तो देखील दूर होण्यास मदत होईल आता अगदी घरातील एखादी व्यक्ती ऐकण्यासाठी तयार नसेल तर तिची नकळत तुम्ही त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकल्या तरी पण चालतील आता आंघोळ करताना सर्वप्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्नानी जाऊन स्नान करणे याला खूप महत्त्व आहे आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही म्हणून आपण घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं अगदी गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एक टक बघत राहायचं आहे आणि गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होतं आता गंगा जल टाकल्यानंतर आपण या पाण्यामध्ये चिमूटवर हळद टाकायची आहे आता हळद ही भगवान श्री विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आपला देखील बळकट करत असते त्यामुळे आपण हळद आंघोळीच्या थोडेसे काळे तीळ देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत काळे तीळ हे आपल्या पितरांना पूर्वजांना समर्पित आहेत तसेच काळे तीळ टाकल्यामुळे आपली पापांपासून मुक्ती देखील होत असते असेही म्हणतात आता यानंतर आपण आवळ्याचा रस टाकायचं आहे आता आवळाचा रस नसेल तर अशा वेळेस आवळ्याची पाने टाकू शकता किंवा आवळ्याची पाणी आणि रस दोन्ही नसेल तर अशा वेळेस आपण तुळशीची वाळलेली काडी या मुळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आता या सर्व वस्तू टाकल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थ केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं पण त्या अगोदर ज्यांना पण व्यवसाय किंवा नोकरीमध्ये अडचणी येत असतील अगदी नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावर असेल तर अशा व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचं आहे अगदी ज्यांना व्यवसाय व नोकरीमध्ये समस्या असतील त्यांनी रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकलं तरी पण चालेल तसेच भरपूर वेळा आपली लक्ष्मीप्राप्तीची इच्छा असते पण ती इच्छा पूर्ण होत नाही आपण किती मेहनत करा कष्टाचे फळ मिळत नाही किंवा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत नाही अशा भरपूर समस्या असतात ज्यांची पण लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असेल तर अशा व्यक्तींनी आपण थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये कच्च दूध टाकायचं आहे आणि हे आपण शरीराला त्वचेला लावायचं आहे जसे दिवाळीच्या अगोदर आपण अभ्यंग स्नान करत असतो तशाप्रमाणे आपण हे शरीराला त्वचेला लावा त्यानंतर आंघोळ करावी यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छाही पूर्ण होत असते तसेच माता लक्ष्मी हे आपल्याकडे आपल्या घराकडे आकर्षित होतात असते आता आंघोळ करत असताना आपण एक मंत्राचा जप करायचा आहे गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मीन सि, संधी आता अगदी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू टाकत असताना तेव्हा हा मंत्र जप केला तरी पण चालेल किंवा तुमच्या इथे लहान मुलं असेल किंवा मोठ्यातली मोठी व्यक्ती असेल तर त्यांना सुद्धा या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाका तेव्हा तुम्ही त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकली टाका तेव्हा तुम्ही जरी या मंत्राचा जप केला तरी पण चालेल पण हा मंत्र म्हणायचा आहे त्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्नानी आंघोळ केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत तुम्ही अगदी पिवळा लाल हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत फक्त काळा रंग वर्ज्य करायचा आहे कारण की जेव्हा आपण एखादा शुभ कार्य करत असतो तेव्हा काळा रंग वर्ज्य करत असतो आता या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर तुम्ही अगदी पिवळ्या रंगाचा रुमालसोबत ठेवला तरी पण चालेल पण या दिवशी पिवळा रंग धारण करणे याला देखील खूप महत्त्व आहे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा आजच्यापुरते एवढंच भेटूया नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक शेअर अँड सबस्क्राईब आजच्यापुरते एवढंच भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओ तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समंत